तर दोस्तो, हा आपला दहा नंबरचा टी शर्ट आहे आणि आज आपण आपल्या दारातलं स्वच्छ करणार आहोत. तर ह्याच्यावर मी व्हील पावडर टाकलेली आहे आणि आता कास्टिंग सोडा टाकत आहे आणि ही कास्टिंग सोडा टाकलेला आहे. ह्याचा इतका हार्ड वास असतो, जर याचा वास घेतला तर चक्कर येऊन माणूस पडायलाच पाहिजे. तर चला आता आपण घासायला सुरुवात करूया. हा माझा ग्रीन कलरचा ब्रश होता, तो मगाशी घासायला घेतलेला आणि हा आता ब्ल्यू कलरचा ब्रश आहे. यानं एकदम हार्ड ब्रश आहे ह्यो आणि एकदम बारीक असल्यामुळं एकदम अं, फरशीवरलं सगळं स्वच्छ घासून निघते. आणि हा माझा सॉफ्ट ग्रीन कलरचा ब्रश आहे ना, तर एकदम सगळी घाण घासून पुसून निघते. पण मित्रांनो, ह्याच्यामध्ये खूप ताकद लावावी लागते आणि ही ताकद कमी पडली की मग थकवा जाणवतो. तर आपण सगळा जोर लावून ह्याच्यावर ताकद लावूया आणि घासून काढूया. तर बघा मी कसं स्वच्छ चकचकीत घासायला लागलोय. तर तुमच्या दारात अशी घाण झाली असेल तर तुम्ही पण असं घासून स्वच्छ करू शकता. तर ही जी हिरवी हिरवी काई साठली होती, म्हणजे शेवाळ साठलं होतं, ते शेवाळ आपण साबण लावून सगळं स्वच्छ घासून काढणार आहोत. तर चला मंडळी, तुम्ही पण आपल्या दारातलं असं स्वच्छ करत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण एकमेकांच्या आयडिया शेअर करत जाऊ आणि आपल्याला स्वच्छ कसं करायचे ते एकमेकांची माहिती आपण एकमेकांना सांगू. तर मी अशा पद्धतीनं माझ्या दारातलं स्वच्छ करत असतो. तर हे सगळं घाण पाणी गटरीत काढायला लागते, उगाच लोकांच्या दारात जायला नको. तर बघा मी कसं स्वच्छ चकचकीत केले. बघा हेमा मालिनीच्या गालासारखा चकचकीत झाला की नाही रस्ता. तर चला आता पुढचा आपला रस्ता स्वच्छ करूया. तर हे सगळी घाण आपण गटरीत लुटून काढणार आहोत. आणि आता बघा कसा रस्ता माझा चकचकीत झालेला आहे, हेमा मालिनीच्या गालासारखा तुकतुकीत आहे का नाही, चमचम पांढरा शुभ्र. तर तुम्ही असं स्वच्छ करत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा, तर तुम्ही कशा पद्धतीने स्वच्छ करत आहात. तर मी अशा पद्धतीने स्वच्छ करतोय. तर चला मंडळी, ही आपली स्वच्छता मोहीम आज राबवलेली गेलेली आहे आणि उद्या आहे तुळशीचं लग्न, त्यासाठी हे सगळं स्वच्छ करणं आपलं काम आहे. Thank you.